बघा, एक वस्तू एका व्यक्तीने 648 रुपयास विकल्याने त्याला विक्री किमतीच्या 1/9 पट नफा झाला, तर प्रस्तुत व्यवहारातील शेकडा नफा किती असा प्रश्न. ओके सर, या प्रश्नाला सविस्तर सोपं करून सांगा. ओके, एक वस्तू एका व्यक्तीने 648 रुपयास विकल्याने म्हणजे हे 648 विक्री किंमत ही काय आहे लेकरांनो, विक्री किंमत. लक्ष द्या, विक्री किमतीच्या 1/9 पट नफा म्हणजे ही 1/9 इथं मांडा. विक्री किमतीच्या म्हणजे हे गुणोत्तरीय भाषेमध्ये 9 विक्री किमतीचं गुणोत्तर, हे 1 नफ्याचं गुणोत्तर. लक्ष द्या, विक्री किमतीचं गुणोत्तर, त्याला विक्री किमतीच्या 1/9 पट नफा झाला. 1/9 इथं मांडा, 9 विक्री किमतीचं गुणोत्तर आणि 1 नफ्याचं गुणोत्तर. लक्ष द्या, प्रस्तुत व्यवहारातील शेकडा नफा किती सर? लक्ष द्या, विक्री किंमत इथं लेकरांनो नफा, इथं खरेदी किंमत. लक्षात ठेवायच्या गोष्टी अशा, नफा असो किंवा तोटा हा खरेदी किमतीवर होत असतो. बारीक काही गोष्टी आपल्याला खरेदी किमतीचं गुणोत्तर काढायचं. इथं विक्री किमतीचं गुणोत्तर 9, नफ्याचं गुणोत्तर 1, तेव्हा खरेदी किमतीचं गुणोत्तर किती हो? खरेदी किंमत काढायची म्हणजे विक्रीमधून वजा नफा करायचा असतो, तेव्हा खरेदी किंमत मिळते. लक्षात यायला नाही का? विक्रीमधून नफा वजा म्हणजे खरेदी किंमत. मग आता खरेदी किमतीचं गुणोत्तर काढायचं म्हणून विक्री किमतीच्या गुणोत्तरातून नफ्याचं गुणोत्तर वजा करा, म्हणजे खरेदी किमतीचं गुणोत्तर मिळालं 8. ओके, प्रश्नामध्ये प्रस्तुत व्यवहारातील शेकडा नफा हा प्रश्न. आता या खरेदी किमतीचं मिळालेलं गुणोत्तर 8 छेदामध्ये, याचा अर्थ खरेदी 8 तेव्हा होणारा नफा 1, जेव्हा खरेदी 8 तेव्हा होणारा नफा 1, तर जेव्हा खरेदी 100 तेव्हा होणारा नफा किती हो असा प्रश्न करा. एक 100 सोबत गुणिला आहे, 1 गुणिला 100 भागीला 8. आता लक्ष द्या, 100 भागीला 8 म्हणजे या प्रश्नाचं उत्तर 12.5 येते. वाटल्यास कॅल्क्युलेटरवर करून पहा. 100 भागीला 8 येणारं उत्तर, याला 12 1/2 असं सुद्धा आपण लिहितो. 1/2 म्हणजे अर्धा. ओके, तर प्रस्तुत व्यवहारात झालेला शेकडा नफा किती मित्रांनो? 12.5%. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. शेकडा नफा ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये अशा पद्धतीचे अनेक प्रश्न तुम्हास सराव म्हणून अभ्यासता येतील. ओके.